पाच तारखेला आम्ही कालच्या काल, काल गेलेल्या पाच तारखेला आम्ही आमच्या सर्व तालुक्यातल्या लोकांचा कार्यकर्ता मेळावा घेतला होता त्या कार्यकर्त्या मेळाव्यात आपण समाजहितासाठी कोणत्या उमेदवाराला बबनराव अवताडे गटानं पाठिंबा दिला पाहिजे यासाठी विचारविनिमय बैठक घेतली होती त्यानंतर सर्व कार्यकर्त्यांनी मिळून बबनराव आवताडे साहेबांना तुमचा जो निर्णय असेल तो आम्हाला मान्य आहे असं म्हणून सर्व अधिकार बबनराव आवतडे साहेबांना दिले त्यानंतर आम्ही दोन दिवसात निर्णय डिक्लेअर करणार होतो पण काही कारणास्तव थोडा निर्णय लांबला पण आम्ही आमच्या तालुक्यात परत एकदा सर्व सहकाऱ्यांना सर्व कार कार्यकर्त्यांना आमच्या जिल्ह्याचे जे ज्येष्ठ सहकारी आहेत त्यांना सर्वांना विचारात घेऊन सर्वसामान्याच्या मागं जाणारा एखादा कोणता नेता असेल तर सर्वसामान्य जनतेतून मत आलं की तुम्हाला सर्वसामान्य जनतेच्या समाज हितासाठी जर एखादा उमेदवार पाहिजे असेल तर तुम्ही भगीरथ दादांना पाठिंबा द्यायला पाहिजे असं आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांनी जिल्ह्याच्या स जिल्ह्याच्या ज्येष्ठ सहकाऱ्यांनी सर्व सहकाऱ्यांनी आपलं मत बबनराव आवथडे यांच्याकडून मांडलं त्यामुळं आज आम्ही दादांना बोलवलं आणि आमचा बबनराव आवथडे गटाचा हा जा। पाठिंबा जाहीर पाठिंबा लोकांच्या हितासाठी व सर्वांची जी आता जी काही ठेकेदाराची मक्तेदारी चालली आहे ते सर्व ठेकेदारी मोडीत काढून भगीरथदा सर्वसामान्य जनतेला न्याय देतील या उद्देशानं बवतडे गटाचा पाठिंबा आम्ही भगीरथ दादांना जाहीर करीत आहोत काय या पंढरपूर मंगळवडा विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या निवडणुकीला सामोरं जात असताना आज आपल्या मंगळडा तालुक्यातील आदरणीय बबनराव अवतडे गटाने आदरणीय बबनराव आवताडे बाप्पांनी आदरणीय सिद्धेश्वरजी आवताडे आणि त्यांच्या या तालुक्यातल्या सगळ्या गाव पातळीच्या शहरातल्या सगळ्या प्रमुख पदाधिकारी सहकार्यानी एकत्रित बसून आत्ताच त्यांनी सांगितलेल्या पद्धतीनं या मतदारसंघात या निवडणुकीच्या निमित्तानं मी त्यांना जाऊन विनंती केली की माझी लढाई इथल्या हुकुमशाही हद्दपार करून लोकशाही टिकवण्यासाठी आहे ठेकेदारी मक्तेदारी दूर करून आपल्या सर्वसामान्यांच्या शेतकऱ्याच्यासाठीची माझी लढाई आहे आणि आपला आशीर्वाद द्यावा हे मी त्यांना विनंती केल्यानंतर आदरणीय बबनरावजी अवतडे साहेबांनी पस्तीस वर्षाहून अधिक काळ या भागात तालुक्यात त्या ठिकाणी सहकार क्षेत्रामध्ये प्रत्येक गावात तालुक्यामध्ये आपलं सहकाराचं जाळं विणून ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याला आधार आणि धीर देण्याचं काम गेल्या पस्तीस वर्षाहून अधिक काळ त्या ठिकाणी केलेला आहे आणि ते, ते कायमस्वरूपी सुरू ठेवण्यासाठीचा सहकार क्षेत्र असेल आणि त्यांचा पाठिंबा आज त्या या माझ्या पाठीशी पाठबळ देण्याची भूमिका त्यांनी बजावली किंवा त्यांनी घोषणा केली त्याबद्दल मी माझ्या वतीनं महाविकास आघाडीचा काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार या नात्यानं मनापासून अंतकरणापासून आदरणीय बबनराव आवताडे आदरणीय सिद्धेश्वर आवताडे आणि अवताडी परिवार ग्रुप मंगळवेढा तालुक्यातले सगळे तमाम त्यांच्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून अंत्यकरणापासून आभार व्यक्त करतो आणि तुमच्या आशीर्वादामुळं आज उद्याच्या विजयामध्ये विजय संपादन केल्यानंतर तुमच्या सोबत राहून खांद्याला खांदा लावून भविष्यातली नगरपालिका असेल जिल्हा परिषद पंचायत समिती आपण ताकदीनं एकमेकाच्या हातात हात घालून एकत्रित येऊन लढवून उद्या हा चुकीचा माणूस बदलण्यासाठीची लढाई आहे त्या लढाईमध्ये आपण आप जे दिलेलं पाठबळ आहे त्या पाठबळाचं मी मनापासून आभार व्यक्त करत आपल्या पुढच्या काळात तुमच्या आशीर्वादाने त्या पदावरती कारण निवडून गेलेला आमदार हा सेवक म्हणून त्या ठिकाणी काम करायला पाहिजे सर्वसामान्य मायबाप जनतेचं हित डोळ्यासमोर त्या ठिकाणी ठेवायला पाहिजे मात्र आज गावोगाव तालुक्यातल्या प्रत्येक गावातल्या पदाधिकाऱ्याला गावच्या सरपंचाला प्रमुख पदाधिकाऱ्याला विचारला असता निधी मागायला गेल्यानंतर काम मागायला गेल्यानंतर विकास कामाची भूमिका मांडायला गेल्यानंतर आमच्या गटात या पक्षाचं काम करा आमचं काम केलं तरच तुमच्या काम करू अन्यथा तुम्हाला त्रास देऊ मग पोलीस स्टेशनची भीती दाखवली जाते त्यांना अधिकारी हाताशी धरून सरकार आमचं आहे हे समजून त्या ठिकाणी अन्य अत्याचार करण्याचं काम या साडेतीन पावणे चार वर्षात प्रत्येक गावात त्या ठिकाणी घडलंय याचा उद्रेक याबद्दलची भावना सर्वसामान्य मायबाप जनतेच्या मनात आहे आणि तीच भावना ओळखून कारण आज आदरणीय बबनराव अवताडे साहेबांचा गट प्रत्येक भूमिका घेत असताना वैयक्तिक कुटुंबात बसून त्यांनी कधीही कोणता निर्णय घेतला नाही तालुक्यातल्या प्रत्येक गावातल्या त्यांच्यासोबत जीवापाव भावापासून काम करणाऱ्या प्रत्येक सहकार्याला विचारात विश्वासात घेऊनच आज त्या ठिकाणी निर्णय घेतला आहे आणि प्रत्येक गावातल्या पदाधिकाऱ्याचं हेच म्हणणे आहे कि तालुक्यावरची हुकुमशाही अन्य अत्याचार दूर करण्यासाठी माझ्या पाठीमाग ठामपणे यांनी उभं राहण्याचा निर्णय घेतलाय त्याचं मी मनापासून अंतकरणापासून आभार व्यक्त करतो आणि पोटनिवडणुकीच्या वेळी जे सदोतीसशे मतांनी माझा झालेला पराभव आज यांच्या पाठबळामुळे आशीर्वादामुळं त्याच्यात कितीतरी मतानं माझा विजय नक्की